पहिल्यांदा जेव्हा पाहिलं होतं मी तुला, माझ्या मनाचं पाखरू लागलं होतं उडायला. बाकी कशाचंच नव्हतं गं मला भान, काय करू तुझ्यावरून हटतच नव्हतं माझं ध्यान. बोलायला तुझ्याशी मला शब्दांची गरज वाटत नव्हती, कारण त्यासाठी तुझी एक नजरच पुरेशी होती. गंमत वाटत होती मला चोरून पाहताना तुझ्याकडे. मन चिंब झालं होतं जेव्हा तू हसली होतीस पाहून माझ्याकडे. आपली ही पहिली भेट माझ्यासाठी खूप खास होती, कारण या भेटीनेच कदाचित आपली मनं जुळली होती. माझ्या मनात फक्त आणि फक्त तुलाच होती जागा. माहीत नव्हतं तरीही काय होता आपल्याला जोडणारा धागा. तुझ्याच विचारात असायचो मी नेहमीच दंग, कारण तूच भरली होती ना माझ्या आयुष्याला. समजायला लागलं होतं आता मलाही थोडं थोडं, का झालं होतं माझं मन तुझ्यात एवढं वेडं. गुंतला होता तुझ्यात जीव, गुंतला होता तुझ्यात जीव, माझं हृदयही तुझ्यासाठीच धडधडत होतं. आता मात्र हे वेडं मन तुझ्याच सोबतीचे स्वप्न पाहत होतं आणि तुझ्यासाठीच जगत होतं. माझा प्राण नाही पण आत्मा आहेस तू, माझा श्वास आहेस तू, आता माझ्या जगण्याची आस आहेस तू. जग किती सुंदर आहे बघ माझ्या मिठीत येऊन, डोळे लावून भिजून जा माझ्या प्रेमाच्या धुंद वर्षावात. कितीही झालं तरी प्रिये तू माझी जान आहेस, कितीही झालं तरी प्रिये तू माझी जान आहेस, आता माझ्या जगण्याची आस फक्त तूच आहेस. मित्रांनो, कविता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.